श्री swami samarth. यंदा नवरात्रोत्सवाची सुरुवात ही 22 सप्टेंबरपासून झाली असून विजयादशमी जी 2 ऑक्टोबरला साजरी केली जाईल. नवरात्रोत्सव हा हिंदू धर्मातील अत्यंत श्रद्धेने आणि भक्तिभावाने साजरा केला जाणारा सण आहे. देवी दुर्गाच्या विविध रूपांची आराधना करण्याचा हा 9 दिवसांचा पवित्र काळ असतो. या नवरात्राला शारदीय नवरात्र असे म्हणतात. यंदा नवरात्री उत्सव खास असणार आहे, कारण हा उत्सव 9 दिवस नव्हे तर 10 दिवसांचा असणार आहे. त्याचे कारण म्हणजे यंदा तृतीया तिथी ही 2 दिवस असणार आहे, म्हणजे 24 आणि 25 सप्टेंबर रोजी दोन्ही दिवस तृतीया तिथी असेल. त्यामुळे यंदा 10व्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा असणार आहे. नवरात्रीत आपल्या कुलदेवीची तसेच घरात जो आपण घट बसवतो त्याची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी कुळाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गा देवी देखील आपले रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने आपल्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. तर नवरात्रीमध्ये आपल्याला ही ओटी कधी भरायची आहे, कशी भरायची आहे, तसेच या एका स्त्रीने चुकूनही आपल्याला देवीची ओटी ही भरायची नाही आहे, तसेच ओटी भरण्याची योग्य पद्धत काय आहे, त्याचबरोबर ओटीमध्ये हे एक साहित्य, ही एक वस्तू आवर्जून आपल्याला ठेवायची तरच आपली अर्पण केलेली ओटी ही पूर्ण मानली जाते. तर ओटीमध्ये कोणत्या वस्तू ठेवायच्या आहेत, कोणत्या प्रकारे ओटी भरायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. नवरात्रीचे 9 दिवस दुर्गा मातेची मनोभावे सेवा करून 9 दिवस तिच्यातील स्त्री शक्तीचा जागर केला जातो. तसेच नवरात्रीमध्ये देवीला एक स्त्री म्हणून तिच्या सेवेत कशाचीही कमी पडू देत नाही. तसेच नवरात्री दुर्गा माता ही एक स्त्री असल्यामुळे तिची सुवासिनींकडून ओटी भरली जाते. ही ओटी विवाहित स्त्रिया भरतात असे म्हटले जाते. हिंदू धर्मात स्त्रीची oti bharane म्हणजे तिच्या मातृत्वाला आशीर्वाद देणे आणि तिच्यातल्या मातृत्वाचा सन्मान करणे. यासाठी देवीची देखील ओटी भरली जाते. पूर्वी घरी आलेल्या सुवासिनीला ओटी भरल्याशिवाय पाठवत नसे. oti bharane हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार आहे. सुवासिनीला संतती प्राप्ती व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतिकात्मक स्वरूप आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले तिच्या प्रती कृतज्ञता म्हणून हे देखील नवरात्रीच्या अष्टमीला किंवा तुम्ही नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी देवीची खणा नारळाने ओटीही भरू शकता.
एका ताटात साडी ठेवावी. आपल्या येथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवारी साडी ठेवावी. साडी अर्पण करणे म्हणजे देवीला तिच्या 9 रूपांमध्ये प्रकट होऊन कार्य करण्यासाठी आवाहन करणे होय. साडी अर्पण करणे हे देवीच्या पूजेचे एक महत्त्वाचे अंग आहे, जे देवीला तिच्या निर्गुण रूपाला गुणयुक्त स्वरूपात प्रकट होण्याची विनंती करते. देवीला अर्पण करण्याची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यांमध्ये अधिक असते. नऊवारी साडीतील 9 वार हे देवीचे कार्य करणारी 9 रूपे दर्शवितात. आता जी आपण साडी घेणार त्याचा रंगसुद्धा शुद्ध असावा. तुम्हाला काळा किंवा निळ्या रंगाची साडी अजिबात घ्यायची नाही. याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडू शकता. आता तुम्ही जर दुर्गा देवीची ओटी भरणार असेल तर तुम्ही तांबडा किंवा लाल रंगाच्या साडीने देवीची ओटीही भरू शकता. श्री महालक्ष्मीला तांबडा किंवा केशरी रंगाच्या साडीने आपल्याला ओटीही भरायची आहे. श्री लक्ष्मीला तांबडा किंवा पिवळा रंगाच्या साडीने आपल्याला ओटीही भरायची. श्री सरस्वतीला पांढऱ्या रंगाच्या साडीने आपल्याला ओटीही भरायची. श्री महासरस्वतीला पांढरा किंवा तांबड्या रंगाच्या साडीने ओटीही भरायची. श्री काली मातेला आपल्याला जांभळ्या रंगाच्या साडीने ओटीही भरायची. तसेच श्री महाकालीला आपल्याला जांभळा किंवा तांबड्या रंगाने च्या साडीने ओटीही भरायची आहे. आता आपल्याला एका ताटामध्ये साडी ठेवायची आणि त्याच्यावर खण ज्याचा रंग देखील शुभ असेल असा आपल्याला ठेवायचं. जसं की तुम्ही लाल, पिवळा, सोनेरी, हिरवा या रंगाचा खण हा ठेवू शकतात. देवीला अर्पण केला जाणारा खण हा आकाराने त्रिकोणी का असतो? तर त्रिकोणी आकार हा ब्रह्मा, विष्णू, महेश यापैकी ब्रह्माच्या इच्छाशक्तीशी निगडीत आहे. ब्रह्मांडातील इच्छालहरीचे भ्रमणित उजवीकडून डावीकडे त्रिकोणी आकारात संक्रमित होत असतात. देवीला त्रिकोणी आकारातील खण अर्पण करणे म्हणजे आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी आदिशक्ती श्री दुर्गा देवीची इच्छाशक्ती प्रबळ करून तिची कृपादृष्टी संपादन करणे होय. त्यावर आपल्याला संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. आता या नारळाच्या शेंडीला आपल्याला देवीच्या दिशेने ठेवायचं आहे. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यामधनं संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरींमुळे जीवाच्या शरीराभोवती संरक्षण कवच निर्माण होते. तसेच साडी आणि खण यामध्ये असलेल्या देवी तत्वाच्या सात्विक लहरींमुळे आपला प्राणदेह आणि प्राणमय कोश यांची शुद्धी होण्यास सहाय्य होते.
आता आपल्याला हळद, कुंकू, हळकुंड, जे हळकुंड आपण ठेवणार आहे ते लेकूरवाळं हळकुंड असावं. लेकूरवाळं हळकुंड म्हणजे ज्या हळकुंडाला छोटे फाटे फुटलेले असतील असं हळकुंड आपल्याला ओटीमध्ये ठेवायचं आहे. तसेच तुम्ही 16 शृंगाराच्या वस्तू ओटीमध्ये ठेवू शकतात किंवा तुम्ही एक वस्तू ठेवली तरीही चालणार आहे. जसं की तुम्ही हिरव्या बांगड्या ठेवू शकतात, हार, गजरा, नेल पेंट, लिपस्टिक, टिकलीचं पाकिट यासारख्या वस्तू ठेवू शकतात. त्याचबरोबर आपल्याला तांदूळ आणि खडीसाखर देखील ठेवायची आहे. अनेक लोक 5 वाण ठेवतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश असतो. त्याचबरोबर आपल्याला गजरासुद्धा ठेवायचा आहे. तसेच यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दक्षिणासुद्धा ठेवायची आहे. ओटीमध्ये आपल्याला आवर्जून पानाचा विडा, ज्याला तांबूळ असं सुद्धा म्हटलं जातं, ते सुद्धा ठेवायचं आहे. या तांबूळमध्ये सुपारी आणि तंबाखू नसावा. आता आपल्याला या ताटातील सर्व वस्तू आपल्या हाताच्या ओंजळीत घ्यायच्या आहेत आणि त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने आपल्याला देवीसमोर उभं राहायचं आहे किंवा अगदी तुम्ही ताट घेऊन उभं राहिले तरीही चालणार आहे. हाताची ओंजळ छातीसमोर येईल अशा पद्धतीने उभं राहिल्याने होणाऱ्या मुद्रेमुळे शरीरातील चंद्रनाडी कार्यरत होण्यास सहाय्य होते. या मुद्रेमुळे पूजक देवतेसमोर जास्तीत जास्त नम्र होतो. देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी हाताच्या बोटातून पूजा करणाऱ्याच्या शरीरात संक्रमित होण्यास सहाय्य झाल्याने शरीरातील अनाहत चक्र कार्यरत होऊन पूजा करणाऱ्याच्या देवीप्रती भाव जागृत होतो. यामुळे त्याच्या स्थूल आणि सूक्ष्म या देहाची शुद्धी होण्यास सहायता होते. जेवढं देवीप्रती भाव जास्त तेवढी पूजाविधीतून मिळालेली सात्विकता जास्त काळ टिकते. देवीकडून चैतन्य मिळावं आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला आपल्याला भावपूर्ण प्रार्थना करायची आहे. ओटीचे साहित्य देवीच्या चरणावर अर्पण केल्यानंतर आपल्याला ओटीच्या साहित्यावर तांदूळ वाहायचे आहेत. आता तुम्ही घरच्या घरी जर देवीची ओटी भरणार असतील तर ओटीमध्ये वाहिलेली जी साडी आहे ती तुम्ही स्वतः परिधान करू शकतात किंवा जेव्हा पण तुम्ही तुमच्या देवीच्या मूळ स्थानी जात असतील तेव्हा बरोबर साडी घेऊन जा आणि तिथे तुम्हाला देवीची ओटीही भरायची आहे. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. अशा रीतीने तुम्ही देवीची ओटी ही अष्टमी किंवा नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी भरू शकतात. पण ज्या स्त्रिया गरोदर असतील त्यांनी चुकूनही देवीची किंवा कोणत्याही इतर स्त्रीची सुद्धा ओटीही भरायची नाही आहे, कारण देवीने अगोदरच त्यांची ओटीही भरलेली असते. तर याच पद्धतीने आपल्याला सुद्धा आवर्जून नवरात्रीच्या या पवित्र काळामध्ये देवीची आवर्जून ओटीही भरायची आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री swami samarth. जय जय swami samarth. जय माता दी.